नमस्कार, मी धुळ्याहून बोलते. जयकुमार उज्ज्वल जाधव याची आई बोलते. जयकुमार हा दहा दहावीचा विद्यार्थी आहे चाहोराचा. तो दहा तारखेपासून सकाळी सहा वाजेपासून क्लासचं नाव करून गेला आहे. तो तिकडच्या तिकडे क्लासला होऊन शाळेत जाणार होता आणि तो शाळेतून एक वाजता परत आला नाही, म्हणून मग मी त्याच्या मित्रांना फोन केला आणि त्यांनी सांगितले की तो आज शाळेतच आला नाही. आणि मी विचारलं क्लासला, तर क्लासला पण आला नाही, तर तो दहा तारखेपासून हरवला आहे. जर कोणाला जयकुमार कुठे दिसलास तर माझी विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा आणि माझी मदत सगळ्यांनी करा. आणि जयकुमार हा दहा तारखेपासून गेला आहे आणि तो कुठेच भेटत नाही. आज तिसरा दिवस येऊन गेला. ज्यांचे कोणाचे कॉन्टॅक्ट नंबर्स असतील किंवा तुम्हाला कुठे ही गोष्ट शेअर करायची असेल तर तुम्ही ती शेअर करून माझ्या मुलाला शोधण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती. आणि साई, तू जिथे पण असशील तिथून घरी ये बेटा, तुला कोणीच काही बोलणार नाही.